हे पद्म काढलेले आहेत, 33 पद्म. आणि ते रांगोळी काढली आहे स्वस्तिक आणि त्याच्यावर हळद कुंकू टाकलेलं आहे. इथे हे दिवे घेतलेले आहेत, सगळे जी घरी आपले दिवे आहेत तितके सगळे दिवे घेतलेले आहेत. आणि इथे खडे पूजा केलेली आहे खड्याची. आणि त्याला आता आपल्याला काय करायचं आहे, हळद कुंकू लावायचं आहे. आणि इकडे एक स्वस्तिक काढले, तिकडे एक स्वस्तिक काढले आणि तिकडे एक स्वस्तिक काढले आणि पुढे अशी थोडीशी रांगोळी काढलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये वाती घालून ठेवलेली आहेत. आणि आता आपण पूजा करूयात. आधी हळद कुंकू लावायचं आहे. हळद कुंकूच्या नंतर आपल्याला फुलं वाहायची आहेत. सगळ्याच खड्याला फुलं वाहायची आहेत. आणि नंतर त्याच्यानंतर मग मी ती हराळी, आमच्या इकडे याला हराळी म्हणतात, ही हराळी वाहायची आहे. आणि मग ही कुंदरूची भाजी असते आणि मग ती कुंदरूची भाजी पण वाहायची आहे. आणि कुंदरूची भाजी आणि आगरडा असं सगळं व्हायचं आहे. आणि त्यानंतर मग त्याला दोरा अर्पण करायचं आहे. दोरा अर्पण का बरं करतात ते काही माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि मग धूप ओवाळायचा आहे. आता आपण दिव्याला हळद कुंकू लावून घेऊ. कापूर आरती आहे, कापूर आरतीला धूप लावून घेऊ. त्यानंतर ही पंचारती आहे, तिची पूजा करूता. त्यानंतर हे आपले निरंजन आहेत, त्याची पूजा करूता. दोन निरंजन आहेत आणि ह्या दोन समया आहेत. हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. खाली पण लावायचं आहे इथं. ही मुलांसाठी पूजा असते आपल्या, त्यामुळे पूजा जे लहान मुलं आहेत त्यांनी जरूर पूजा करावी. आणि आता आपण फुलं घालून घेऊ.
सगळेच दिवे लावायची गरज नाही, आपण एक पंचारती लावली तरीसुद्धा चालेल. स्वस्तिकला पण फुलं घालूत आपण. आणि आता आपण दिवे लावून घेऊ. आता आपली पूर्ण पूजा झालेली आहे. आणि हे 33 गोपद्म आहेत.